स्थानिक राजकारण किंवा तिचे प्रश्न वेगळे असतात त्याच्यामुळे वेगळ्या आघाडी आणि युती तुम्हाला मला तर आज संध्याकाळपर्यंत की जरी तेरणास हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुमित्राव पवारांकडे सुद्धा नाही त्यापैकी तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी राज्याचे गृहमंत्री अनेक वेळा पुण्यात येतात माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला की देवेंद्रजी दर आठवड्याला पुण्यात येतात त्यांना हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत कारण हे चिंताजनक आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक साधू हत्याकांडात भाजपने ज्या काशीनाथ चौधरीवर आरोप केले होते त्यांनाच पुन्हा घेतले वालगर हत्याकांड आणलं का असा प्रश्न उपस्थित होत होत असताना रोहित पवारांनी सुद्धा त्याच संदर्भात घेतले लय आश्चर्य वाटलं की जी व्यक्ती आमच्या बरोबर काम करत होती त्यांच्यावर आरोप झाले एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षांनीच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते म्हणजे भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी कारण भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल अरुण जेटली सुषमा पर्यंत असेल अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात मग काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल नाईक साहेब काल भेटले आणि नाईक साहेबांनी कालच आम्हाला शब्द दिलेला आहे आणि अमोल कोल्हे दादा तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहेत नाईक साहेबांनी आजही पुण्यात एक मिटिंग घेतलेली आहे आणि या बद्दल एक योग्य निर्णय जो असेल तिथे मॅन अॅनिमल कॉन्फ्लिक्ट याचाही विचार झाला पाहिजे या सगळ्याचा विचार करून पुढे कसं जायचं याची चर्चा आज घेतली त्याच्यामुळे मला वाटतं नाईक साहेबांची काल माझी सविस्तर याच्यावर चर्चा झाली आज नाईक साहेब स्वतः ही त्याच्या संदर्भात येत आहेत त्याच्यामुळे मला असं तर त्यांची मिटिंग झाल्यावर ते काय स्टेटमेंट करतात याची आपण वाटत नाही नवले ब्रिजवर झालेला अपघात आणि आज वारजामधल्या पुलामध्ये जो प्रचंड ट्रॅफिक त्या भागात सातत्याने असतो हो त्या काम ही अपूर्ण कामं ती चांदणी पूर्ण झाली पाहिजे त्याचा दर महिन्याला मी फॉलोअप घेते या प्रक्रियेचाच हा भाग आहे पुणेकर हे खरंच त्रस्त झाले या ट्रॅफिकने मेट्रोचा एवढा मोठा उपक्रम घेतला पण ट्रॅफिक मॅनेजमेंट जे करणं गरजेचं आहे ते अजून होताना दिसत नाही आहे त्यामुळे आणि प्रचंड ट्रॅफिक ह्याच्यात पुणेकर खरं हैराण झालेले आहेत आणि त्याच्यात अनेक सर्वसे मार्ग आम्ही सुचवलेली आहेत पण त्याची यशस्वी अंमलबजावणी होत नाही हे करता येत आहे ठिकाणी तुमचे सहकारी असलेले प्रदीप गारेकर हे अजित सुद्धा नाराज म्हणतात का फक्त या सगळ्याकडे पक्ष आपल्या परत तुम्ही त्यांच्या तिथे संपर्क एकतर गारटकरांचे आणि माझे कौटुंबिक संबंध अनेक दशकाचे जरी त्यांनी आमच्यात काही राजकीय मतभेद झाले असतील तरी गारट कुटुंबात आणि आमच्या सगळ्यांच्यात मनभेद कधीच नव्हते कालही नव्हते आजही नाहीत आणि उद्याही होणार नाही कारण का शेवटी ही प्रेमाची नाती असतात अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे त्यांनी काही राजकीय त्यांचे निर्णय घेतले आता हे दुर्दैव आहे की आजही त्यांच्यात जे काही त्यांचं भाषण मी ऐकलं पण शेवटी कुठल्या पक्षात काय चाललंय हा त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल आज म्हणजे अशा बातम्या येत आहेत इंदापूर मधून ते काही नगरपरिषद लढणार आहे तर अर्थातच त्यांना माझ्या नेहमी शुभेच्छाच असतील पण काय कारण झालं किंवा काय झालं याची मला फारशी माहिती ते बघा हे इलेक्शन हे सगळ्या आमच्या सहकार्यांचं पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा जिथे कोणी इच्छुक असेल तिथे आम्ही पूर्ण ताकदी आमच्यासाठी राहू शकतो बारामतीमध्ये असणार नाही जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार राज्यात अनेक ठिकाणी मला असं वाटतं आज खर तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत युती झाली आहे अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिचे प्रश्न वेगळे असतात त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचे चित्र दिसत मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी ती इन्क्वायरी ऑर्डर केली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं जी काय प्रश्न उत्तरं आहेत ती सगळी मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांना एकतर माझी अंजली ऍक्टिव्हिस्ट एक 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 आहे त्या वारंवार हा पडदाफाश आणि कोलखोल करत असतात आणि गेले अनेक दशक करतात आणि इमानदारीनी त्या प्रयत्न करत असतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या लढत असतात त्याच्यामुळे त्यांचं किती कौतुक केलं तरी कमीच आहे पण खूप विनम्रपणे हे जर तुम्ही अंजलीताईंना दाखवणार असाल तर हे प्लीज माझी हात जोडून मीडियाला विनंती आहे की तुम्ही जर ताईंना विचारणार असला प्रश्न तर माझा पुरस् स्टेटमेंट त्यांना विचारा माझी एवढीच विनम्र विनंती कदाचित ताईंना ही माहिती नसेल की जरी तेरणा ट्रस्ट हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुनेत्रा पवारांकडे सुद्धा सुनेत नाही मला एवढंच विनम्रपणे सांगायचं अंजलीताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट तुम्हाला आठवत असेल तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलमध्ये मागच्या आठवड्यात एक तुम्ही बातमी दाखवली की तुळजापूरला जो ड्रग्जमध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली ज्यांनी अर, ज्याला अरेस्ट केली अशा माणसाला जो ड्रग्ज मध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही जे आहे तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेत तिथे जो माणसाने ड्रग्ज मध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला ते राणा जगजित सिंग त्यां ते आता हा ट्रग्ज बघतात म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेता पवारांपर्यंत सीमित नाही तर राणा जगजित सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि जो ड्रग्ज मी मागच्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना विनम्रपणे विनंती होती की माननीय देवेंद्रजी आपण ड्रग्ज मध्ये जर देवेंद्रजी पूर्ण ताकदीने ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करणार असतील तर आम्ही आमचे सगळे मतभेद सोडून देवेंद्रजींच्या मागे खंबीरपणे आम्ही उभं कारण का ड्रग्ज हा विषय राजकीय नाही हा सामाजिक आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे हानिकारक आहे त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत मी पहिल्यांदा नाही ना ना वारंवार बोललेले की देवेंद्रजींनी पुढाकार घ्यावा आम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर बरोबर उभं राहू पण देवेंद्रजींना मला विनम्रपणे आठवण करून द्यायची की ज्या तेरणा ट्रस्टबद्दल आज अंजलीताई बोलतायत ते फक्त सुनेत्रा वहिनींचा भाऊ म्हणून नाही पण त्यांचे सुपुत्र राणा जगजित सिंग भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील आहेत आणि त्याच बरोबर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्ज मध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजित सिंगांनी घेतलेला आहे हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आलेली आणि वर्तमानपत्रातली माहिती आहे हे माझ्या मनातलं काही नाही मी फक्त क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगतो किंवा ह्याच्या बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन आहेत खरं एक तर कदाचित हाही एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो पण त्याचबरोबर अलायन्सेस केले म्हणजे तुम्ही बघितला तर लालूजींची मतं कमी झालेली नाही भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तर तुमच्या लक्षात येईल की ते नितीश कुमारजींचा करिश्मा आहे हे मान्यच करावं लागेल पण त्याच बरोबर लालूजींची मतं कुठेही कमी झालेली नाहीत आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतं ही लालूजींच्या पक्षाला पडलेली आहेत आणि ज्या आघाड्या झाल्या त्या आघाड्यांमुळे हे एवढं अवघवित यश त्यांना मिळालं असेल का असा एक अनालिसिस कालच्या आणि परवाच्या वर्तमानपत्रात येताना दिसत त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं आपल्याला को रिलेट करावं लागेल पण एक गोष्ट की हे बिहारचं इलेक्शन हे नितीश कुमारजींच्या नेतृत्वात झालं त्यामुळे अर्थातच जो अर्था जिताबाई सिकंदर हे मी दोन दिवसापूर्वीही बोलले होते मैं तो एक पण जेवढा डेटा बाहेर येतोय त्या डेटाच्या माध्यमातून मार्थ। भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही आणि लालूजींची मतं कमी झालेली नाही बारामतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विजेंद्र पवार असणार अशी चर्चा आल्यानंतर आता चर्चाला काय म्हणजे चर्चाला तर मोकळी काय प्रत्येकाने काय वाटावं पण जितेंद्र पवार इलेक्शन लढणार नाही स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणुका तुमचं आणि अजिंता डॉक्टर